नमस्कार शेतकरी बंधूंनो नो कृषी पूर्व याट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आलेली पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंध्र भेटले सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाळासामता आहे सावनेर आव्हा तीन हजार आठशे क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार पन्नास रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाळासिमता आहे राळेगाव आवकाली दोन हजार क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात रंध्र भेट आहे सात हजार ऐंशी रुपये त्यानंतरची बाळासामता आहे भद्रावती आव्हा एकशे छप्पन क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्वात रंध्र भेटला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाजार सिमती आकोट जात आहे एच आर मध्यम स्टेपला अवक आलेली तीनशे क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये कमालद्र भेट आहे सहा हजार नऊशे नव्वद रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सहा हजार सात हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाला सिमते पारशिवनी जात आहे याच आर मध्यम स्टेपला अव्वक आलेली हजार दोनशे पंचावन्न क्विंटलची किमानं भेटला आहे सात हजार पंचवीस रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात ध्रंद्र भेटला आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाळासाहेब अकोला जात आहे लोकल आवक आलेली दोन हजार तीनशे चार क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये कमालदर भेटला आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार चारशे रुपये त्यानंतरची बाळासाहेबची अकोला बोरगामून जात आहे लोकल आवक आलेली तेवीस क्विंटलची किमांद्र भेटला आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये कमालदर भेटला आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात चार सात हजार चारशे आठ रुपये त्यानंतरची समिती उमरेड जात आहे लोकल आवकाली एक हजार एकशे एकोणचाळीस क्विंटलची दर भेटले आहे सात हजार रुपये कमाल दर भेटले आहे सात हजार साठ रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार तीस रुपये त्यानंतरची आहे मारेगाव जात आहे लोकल आवकाली सात हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची दर भेटले आहे शहाण्णव रुपये कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दरंदर भेटले सहा हजार नऊशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद